धाकटी पंढरी म्हणून राज्यात प्रसिद्ध असलेल्या श्री क्षेत्र नारायणगडावरील वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावरती आलेला आहे. महंत शिवाजी महाराज यांनी पत्रकार परिषद घेत विश्वस्त मंडळातील दोन सदस्यांवरती किंवा दोन विश्वस्तांवरती गंभीर स्वरूपाचे आरोप केलेले आहेत. सुमारे 25 कोटी रुपयांच्या कामासाठी या दोघांनी गडाची बदनामी केल्याचा आणि पुतळा बसवण्याच्या नावाखाली पैसे जमा केल्याचा आरोप देखील महंतांनी केलेला आहे. मात्र विश्वस्त मंडळातील बळीराम गवते आणि भानुदास जाधव यांनी हे सर्व आरोप फेटाळलेले आहेत. त्यामुळे गडाचे महंत, इतर विश्वस्त आणि विश्वस्त मंडळातील हे दोन विश्वस्त यांच्यातील वाद मिटणार का, असा आता भाविकांकडून सवाल केलेला जात आहे. गडाला निधी मिळतो त्यासाठीच म्हणजेच सुमारे 25 कोटी रुपये निधी स्वर्गीय विनायकराव मेटे यांनी निधी मिळवावा यासाठी प्रयत्न केलेले होते आणि अलीकडील काळात नारायणगडाचे भक्त असलेले आणि महंत शिवाजी महाराजांवर नितांत श्रद्धा असलेले मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी तो निधी वर्ग करण्यासाठी प्रयत्न देखील केलेले होते. मात्र यातील विकास कामे दुसऱ्याला दिले, यामुळे संबंधित दोन्ही विश्वस्त नाराज असून त्यांनी गडाची आणि महंतांची बदनामी थांबवावी असंही आता म्हटलं जात आहे. मागील महिन्यात नारायणगडावर उत्तराधिकारी नियुक्तीवरून तणाव निर्माण झालेला होता. महंत शिवाजी महाराज यांनी आपल्या नात्यातील संभाजी महाराज यांची उत्तराधिकारी म्हणून नियुक्ती केलेली होती. मात्र याला गडावरील काही ग्रामस्थांनी तीव्र निषेध केला. ग्रामस्थांनी गडावर बैठक घेऊन उत्तराधिकाऱ्याला विरोध दर्शवला, ज्यामुळे हा वाद चव्हाट्यावरती आलेला होता. यानंतर आता महंतांनी विश्वस्त मंडळातील बळीराम गवते आणि भानुदास जाधव यांच्यावरती गंभीर स्वरूपाचे आरोप करत गडाची बदनामी केल्याचा दावा केलाय. महंत शिवाजी महाराज म्हणालेत की 15 दिवसापासून मी जेवलो झोपलो का हे सुद्धा कोणी विचारलेलं नाही. या सर्वांमुळे मी व्यथित झालो आहे. मला हे सहन होत नाही. त्यांनी आपल्या भावनांना पत्रकार परिषदेत वाट मोकळी करून दिली. तसंच महंतांच्या आरोपांना उत्तर देताना विश्वस्त बळीराम गवते आणि भानुदास जाधव यांनी हे आरोप फेटाळलेत. गवते म्हणाले की भक्तांनी उत्तराधिकाऱ्याला विरोध केलाय, त्यामुळे याचे खापर कोणाच्या तरी डोक्यावरती फोडायचे आणि गडावर ज्याचे सर्वाधिक लक्ष आहे त्याला बाजूला सारायचे, अशी महंतांची भूमिका आहे. विश्वस्तांनी असाही दावा केलाय की हे आरोप कुणाच्या तरी सांगण्यावरूनच करण्यात आलेले आहेत. श्री क्षेत्र नारायणगड हे भाविकांचे श्रद्धास्थान आहे. मात्र मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी गडावर दसरा मेळावा घेतल्यानंतर गडाला राजकीय किनार प्राप्त झाली. यामुळे गडावरील राजकीय परिस्थिती म्हणजेच उपस्थिती आणि चर्चा देखील वाढलेली आहे. बीड जिल्ह्यात धार्मिक गडांना मोठे महत्त्व आहे. पंकजा मुंडे यांचा भगवान भक्तिगड, गहिनीनाथगड, मच्छिंद्रनाथगड आणि बीड आणि अहिल्यानगर जिल्ह्याच्या सीमेवरती असणाऱ्या भगवानगडाला मोठा भक्तवर्ग आहे. मात्र अलीकडच्या काळात या गडांवर राजकीय मंडळींची उपस्थिती वाढल्याने हे गड सतत चर्चेत राहत आहेत. नारायणगडाला खऱ्या अर्थाने लाखो भाविकांची उपस्थिती ही मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आंदोलनाच्या आणि दसरा मेळाव्याच्या वेळेपासून सुरू झाली आहे. नारायणगडाचा सर्वार्थाने विकास होत आहे. मात्र आता गडाचा उत्तराधिकारी निवड आणि विकास कामे कोणाच्या डोळ्यात खुपत आहेत? याला काही राजकीय किनार आहे का? काही वैयक्तिक लाभ मिळवायचा आहे का? भाविक भक्तांमध्ये गडाविषयी गैरसमज पसरवून बदनामी का केली जाते? शांत आणि संयमी असलेले महंत यांना का बोलायला लावले जात आहे? आरोप केलेले विश्वस्त यांची नेमकी भूमिका काय आणि इतर विश्वस्त आणि महंत शिवाजी महाराज यांची भूमिका काय? पंचक्रोशीतील भाविक भक्त यांची काय? असे अनेक प्रश्न हे अनुत्तरितच आहेत. तसंच महंत शिवाजी महाराज आणि विश्वस्त मंडळातील बळीराम गवते व भानुदास जाधव यांच्यातील हा वाद आता नारायणगडाच्या प्रतिष्ठेला आव्हान निर्माण करत आहे. महंतांनी केलेले गंभीर आरोप आणि विश्वस्तांनी फेटाळलेल्या दाव्यांमुळे हा वाद शमण्याची शक्यता कमी दिसत आहे. या प्रकरणावर आता भाविक आणि स्थानिक ग्रामस्थ लक्ष ठेवून आहेत. एकूणच या नारायणगडाच्या वादावरती आणि त्या दोन विश्वस्तांवरती आणि महंतांनी जे काही वक्तव्य केलं आहे त्याबद्दल आपल्याला नेमकी काय वाटतं ते कमेंट्स बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील.